आदिवासी भागातील कोतुळ गावच्या रामचंद्र भोजने यांना महामहिम राष्ट्रपती यांच्याकडून प्रजासत्ताक दिनाचे विशेष निमंत्रण. आदिवासी भागातील शेतकरी रामचंद्र भोजने यांना राष्ट्रपती भवनाकडून प्रजासत्ताक दिनाचे निमंत्रण. अहिल्यानगर जिल्ह्यातील दुर्गम कोतुळ गावातील शेतकरी रामचंद्र गणपत भोजने यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रपती भवनात At Home 2025 स्वागत समारंभासाठी निमंत्रण मिळाले आहे. राष्ट्रीय बायोगॅस योजनेतून यशस्वी प्रकल्प राबवणाऱ्या भोजने यांची ही सन्मानाची निवड झाली असून जिल्ह्यातील ते एकमेव लाभार्थी ठरले आहेत. रामचंद्र भोजने यांनी बायोगॅस प्रकल्पाद्वारे स्वयंपाकासाठी सुरक्षित इंधन उपलब्ध करून दिले आहे, ज्यामुळे जंगलाचे संरक्षण आणि ग्रामीण महिलांची सरपणासाठीची मेहनत कमी झाली आहे. निमंत्रण पत्रिकेचे वितरण संगमनेर पोस्ट ऑफिसकडून सन्मानपूर्वक करण्यात आले. भोजने यांनी या योजनेमुळे शेतकऱ्यांना कसा लाभ होतो हे सांगताना इतर शेतकऱ्यांनीही याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. त्यांच्या निवडीबद्दल परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे.
मी रामचंद्र भोजने, कोतुळ. आम्ही जो बायोगॅस बनवला तो बायोगॅस आम्हाला पंचायत समिती अकोले यांनी ही स्कीम दिली, ती आम्ही राबवली. बायोगॅस माध्यमातून मला अनुदान भेटलं. अनुदानातून मी हा जो प्रकल्प चालू केला त्याच्यातून मला भरपूर असा फायदा झाला. आम्हाला जंगलामधून जे सरपण आणायला लागायचे ते सरपण आमचं पूर्णपणे बंद झालेलं आहे. आम्ही हा बायोगॅस जेव्हापासून चालू केला तेव्हापासून माझ्या पत्नीचा ह्या धुरापासून पूर्णपणे मुक्तता झालेली आहे. तेव्हा मी असं सांगून इच्छितो की गावातील बहुतेक शेतकऱ्यांनी हा बायोगॅस करावा किंवा राबवावा. या माझ्या कामाची दखल घेऊन Rashtrapati Bhavan दिल्ली यांनी मला कार्यक्रमात 26 जानेवारी आमंत्रित केलं. मी केलेल्या जनजागृतीमुळं गावात बहुतेक शेतकऱ्यांनी बायोगॅस केली. Rashtrapati Bhavan यांच्याकडून निमंत्रण पत्रिका आल्यामुळे माझ्या कुटुंबाला भरपूर आनंद झाला. बायोगॅस योजना सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.